वरिष्ठ I P S अधिकारी पुरन कुमार आत्महत्या प्रकरण जातीय छळाच्या पार्श्वभूमीवर झालेली ही आत्महत्या म्हणजे मागासवर्गीय अधिकाऱ्यासाठी गंभीर इशारा. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. हरियाणामध्ये वरिष्ठ I P S अधिकारी पुरन कुमार यांनी सवर्ण वरिष्ठ अधिकाऱ्याकडून झालेल्या जातीय छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने प्रशासनातील जातीय मानसिकताचा कुरूप चेहरा एकदा पुन्हा समोर आणला आहे. या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया व्यक्त करताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले, ही घटना म्हणजे मागासवर्गीय I P S अधिकाऱ्यासाठी एक इशारा आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या घटनेच्या निमित्ताने व्यवस्थेतील जातीय अन्यायाविरोधात आवाज उठवण्याचं आवाहन त्यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे.
हरियाणामध्ये जे काही घडलं की एखादं पुन्हा कुमार नावाच्या असणाऱ्या उच्चपदी असणाऱ्या पोलीस अधिकाऱ्याला टॉर्चर करून त्याला असणारं सुसाईड करण्यामध्ये भाग पाडलं, हा मला वाटतं एक संदेश आहे इथल्या मागासवर्गीय I S अधिकाऱ्यांना, I P S अधिकाऱ्यांना की आतापर्यंत त्यांना असं वाटत होतं की आपण आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झालेलो आहोत आणि त्यामुळे आपल्याला असणारं कोणीच हात लावू शकत नाही, अत्याचार करू शकत नाही. तो फुगा फुटला. तेव्हा ह्यांनाही आता या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागामध्ये जे दलितांवरती आणि मागासवर्गीयांवरती जे अत्याचार आपल्याला दिसत होते ते आता ह्या उच्चपदी बसलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात होताना आपल्याला दिसतील अशी परिस्थिती आहे.